नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे तुमचं? तर माझं पण आता काम चाललेलं आहे आणि मच्छी वगैरे मस्त स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी आणि मीठ, हळद आणि तिखट त्याला लावून ठेवते आणि एक दोन तास आणि मस्तपैकी मग तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर हे बघा, बांगड्याला तिखट, मीठ, हळद मस्तपैकी लावून ठेवलं आहे धुवून. आणि इकडे बोंबील हे बघा. तर छान अशी रेसिपी आपण मस्त फ्राय करणार आहेत, कडक कडक मस्तपैकी. तर दाखवते तुम्हाला मागच्या केला मच्छी धुवून घेतले स्वच्छ, अशा चिरा पाडून घेतल्या अशा चाकूने आणि त्याच्यापाशी त्याच्यामध्ये मसाला भरला आहे असा. आणि आता एक दोन तास आपण असंच ठेवून देऊ आणि मस्त छान असं फ्राय करू. मग हे बघा बोंबील इकडे बरंच काम आहे घरातलं, अजून फरशी पुसायची, अजून कपडे धुवायचे राहिलेत, आराम करायचा आहे. तर चला आता मी झाकून ठेवते. छान अशी आपण आता मच्छी फ्राय करू. तर सगळं काम आवरल्यावर आता मी एक दीड तास थोडा आराम करते आणि नंतर फ्रेश होते, मग चहा वगैरे घेणार आणि मस्त मच्छी फ्राय बनवणार आणि त्याच्यासोबत आपला डाळ भात वगैरे बनवू. तर चला आता नंतर भेटते. सगळ्यांना शुभ संध्याकाळ. झाला का चहा पाणी? माझा पण आता चहा चाललाय, चहा ठेवलाय मी बघा इथं गॅसवर. आणि इकडं मच्छी फ्राय करते, बोंबील करते फ्राय आणि इकडे बांगडा अजून फ्राय करायचा आहे. आणि याच्यामध्ये डाळ घेतली धुवून, टमाटो वगैरे टाकलं, मीठ टाकलं वरण करायला. तुरीच्या डाळीचं वरण करायचं आपल्याला, टोमॅटो वगैरे टाकलं, मीठ टाकलं. अजून बांगडा मच्छी फ्राय करायची. आणि इकडे बोंबील फ्राय होते. इकडे चहा उकळतोय, काळा चहा पिते. आज काय दूध नाही आणलं, काल दूध आणलेलं खराब झालं, अर्धा लिटर तेवढंच तेवढं पण आज आणलं नाही, काळा चहा प्यायचा आज. आणि इकडे बोंबील मस्तपैकी फ्राय होते कमी गॅसवर. आणि बांगडा मच्छी अजून फ्राय करायचा राहिला, बोंबील झाल्यानंतर ह्या फ्राय करायचं. इकडे भांडे पडलेत अजून घासायचे बघा, पिऊन घेते आता. नंतर इकडं कुकर लावते इकडच्या गॅसवर. ही मच्छी फ्राय झाली बोंबील की मग बांगडा मच्छी फ्राय करून घेते आणि लगेच थोडासा भात टाकते.
तर बघा मस्तपैकी चाललाय स्वयंपाक. आता आराम पण केला, आराम नाही केला तर लय त्रास होतो मग डोळ्याला, डोळे दुखते तर त्याच्यामुळे म्हणलं एक दीड तास मस्तपैकी आराम करते. तर चला आता चहा पिते मी. काळा ओतून घेतलाय, या चहा प्यायला तुम्ही पण. आणि या मच्छीला थोडासा रवा टाकलाय मी, तर लावून घेते चांगला आणि मग फ्राय करते. इकडे कुकर ठेवले, आता डाळ होईल. इकडं इकडे मच्छी फ्राय होते, तोपर्यंत मी आता चहा पिते. किलो टोमॅटो आणलेत वीस रुपयाचे, वीस रुपयाचे एक किलो टोमॅटो आणलेत एवढे छान असे मस्तपैकी बघा, वीस रुपये किलोने आणलेत. आणि इकडं कारले आणलेत वीस रुपयाचे अर्धा, सहा आले. आणि आलं आणले दहा रुपयाचं एवढं. आणि भेंडी आणली वीस रुपयाची अर्धा. तर येताना एवढं घेऊन आले. आणि टोमॅटो वीस रुपये किलोने आणले. झालेली आहे बांगडा मस्तपैकी. आणि इकडे बोंबील फ्राय झालेले आहेत, बोंबलाचे सगळे तुकडे तुकडे झालेत. डाळ बनवली, भात बनवला.